सर्व मित्रांना शिवसकाळ. आपल्या अमराई मँगो ऑर्चर्ड फार्म शिरळ या लागवड क्षेत्रामध्ये केलेल्या अनेक नामांकित जातीपैकी चवीला अतिशय गोड, आकाराने मोठा आणि लांबट असणारा असा एक आंबा आहे, जो प्रामुख्यानं आम्रपाली या नावानं ओळखला जातो आणि त्याचं असणारं हे झाड आपण पाहू शकतो. जर आपण सघन किंवा अतिसघन जर लागवडी करणार असू तर नक्कीच जर कमी अंतरावरती आपल्याला जर लागवड करायची असेल तर ज्या जातींची आपण निवड करतो त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्रपाली ही एक जात आपण नक्कीच निवडू शकतो. चवीला अतिशय मधाळ आणि गोड असणारा असा हा आंबा आहे. झाडाची उंची मध्यम आकाराची असते, त्यामुळं अतिसघन लागवडीला नक्कीच आपल्याला लावता येतो. चवीला गोड आहे, अगदी केळ आपण सोलतो त्याप्रमाणे वरची साल आपल्याला या ठिकाणी काढता येते. तर आपण जर यावर्षी नवीन लागवड करणार असाल तर नक्कीच आपण आम्रपाली या जातीची लागवड आपण नक्की करा.